शकता इथे सागर रेडीमेडमध्ये अगदी कमी किमतीमध्ये किड्स वेअर चे पूर्ण साचे अगदी 10 रुपयापासून मिळतात.
30 रुपये, हा 60 रुपये प्राइस आहे. ओके, तर हे 30 रुपयाला आहे. तर हे पहा, रांगोळीचे सुंदर असे साचे आहेत आणि ह्या 60 रुपयाला एक आहे आणि रांगोळीचे कलर सुद्धा आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा, तर आपण आज ठाण्याच्या स्ट्रीट शॉपिंग करायला आलेलो आहोत. हे इथे सिद्धिविनायक मंदिर पोलीस चौकी आहे. तर हे पहा, इथे ह्या शॉर्ट्स आहेत आणि ह्या 70 रुपयाला आहेत, तुम्ही पाहू शकता, कॉटनमध्ये आहेत. तर ही सुद्धा 70 रुपयाला आहे आणि ओके, तर 3/4 आहे ते 150ला आहेत आणि ह्या सेम आहेत. स्वयंच्या वेळात ते बंद आहे म्हणून काही दर्शन करता आलेलं नाहीये. कसे आहेत दादा ब्लाऊज? ते वाले दादा सुद्धा आहेत आणि जयश्री कलेक्शनच्या तुम्ही समोर पाहू शकता, त्यांचे सुंदर असे हे ब्लाऊज आहेत, रेडीमेड ब्लाऊज आहेत. तर हे जे कॉटन आहेत ते 400 रुपये आहेत, हे पहा. आणि हे कसे आहेत दादा? हे 300 आहेत आणि हे ओके, तर हे 300ला आहे. म्हणजे जसा ब्लाऊज कसे आहेत? ओके, तर हे सुद्धा 300, 350 आणि 400 अशाच रेंजमध्ये आहेत. तर तुम्हाला आता लग्न सराईसाठी तुम्ही अशा प्रकारे ब्लाऊज नक्कीच वापर. हे गाऊन सुद्धा आहेत. दादा कसे आहेत गाऊन?
300 वाले, 250, 200, 300,
ओके, तर त्यांच्याकडे 250, 300 आणि 200ला सुद्धा आहेत. आणि पर्सेस कशा आहेत?
200 वाले, 250 वाले,
ओके, ही कशी आहे?
250 वाले.
ओके, तर ही पहा, ही 250ला आहे. तुम्ही पाहू शकता, सुंदर अशा पर्सेस आहे आणि कलेक्शन सुद्धा सुंदर आहे यांच्याकडे. हे पहा, पारस अँड सन्स यांचं छोट्या मुलांचं सुंदर कलेक्शन आहे.
मला मिळतील 300 रुपये.
हो, आणि इथे हे गाऊन आहेत आणि हे ड्रेस आहेत का दादा हे पूर्ण? कसं आहे हे?
350.
ओके, तर हे पहा, तुमच्या बजेटमध्ये बसणारे हे असे 350ला ड्रेस आहे. दादा एक बघू, दाखवा खोलून जरा. तर हा पहा, सुंदर आहे आणि कॉटन आहे. साईज पण मिळतील? हा, तर हा 350ला आहे. आणि याच्यामध्ये कलर आहेत का दुसरे अजून? आणि हा पण ओके, तर हे यामध्ये सर्व कलर आहेत, हे पहा, आणि 350ला आहे. साईज किती मोठी आहे, कितीपर्यंत आहे?
डबल एक्सेल साईज आहे, डबल
हा, डबल एक्सेल. सुंदर कलर आहे आणि हा डबल एक्सेल साईज मध्ये आहे.
हे बघ, मोबाईलचं कवर पण.
तर हे पहा, सर्व कलर आहेत, कॉटन आहेत, हे पहा, आणि सॅटिन मध्ये सुद्धा आहेत.
तर हे पहा, यामध्ये हे ह्या 200 रुपयाला आहेत आणि यामध्ये सुंदर असे कलर आहेत आणि हे 3XL पर्यंत आहेत. हे यांच्याकडे ह्या लेगीज 200ला आहेत आणि हे पूर्ण ड्रेस आहे, तर हे 350ला आहेत आणि यामध्ये सुंदर असे कलर आहेत.
रेट फिक्स आहे क्या?
खुशी किड्स वेअर आहे. तर इथे सुद्धा सुंदर असे, तर हे पहा, इथे छान असे कॉटनचे कपडे आहेत, किड्स वेअर आहे.
लेगीज पण घेतली.
तर तुम्ही सुद्धा नक्कीच खरेदी करा. तुम्ही पाहू शकता इथे सुंदर कॉटन. दादा, नाईट ड्रेस कसा आहे?
ये 550 ले लिया.
ओके,
ऐसे
हे सुंदर असे कफनीच आहेत आणि 100 रुपयाला आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला सर्व साईज मिळतील. हे पहा, तर आपण आता बघूया.
हाँ.
तर हे पहा, सुंदर कलर आहेत. तर तुम्ही जर इथे आला जांभळी नाक्याला तर अगदी लगेच यांचं शॉप आहे किड्स वेअर आणि छान कलेक्शन आहे.
छोटं घेतलं तर मग नाही घेतलं तर हे होईल.
तर मी सुद्धा माझ्या बाळासाठी घेते, तर तुम्ही आलात तर त्यांच्या शॉपला नक्की व्हिजिट करा. हे पहा, सुंदर कलर सुद्धा आहेत. कसं आहे दादा?
कुठलं आहे? 695.
ओके, तर तुम्हाला लग्न कार्यासाठी सुद्धा छान असं कलेक्शन आहे.
ते बघ ते पुढे त्याच्या साईज.
एक आहे होजियरी आहे, म्हणजे तुम्हाला उन्हाळ्यासाठी वगैरे छान आहेत ह्या. हे पहा, आणि हे जॅकेट कसं आहे?
400.
ओके, तर हा जॅकेट 400ला आहे. आणि कसं आहे दादा? हा, 200 रुपयाला आहे. तर इथे हा सेल लागलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
रेट बता.
तर आपण आल्यावर जी एंट्री केल्यावर त्या दादांना विचारलं तर त्यामध्येच हा पूर्ण ड्रेस आहे. 3 पीस आहे की 2 पीस आहे?
500, 500.
हा, 500 का आहे. वो पूरा सेट आहे ना? वो ते पूर्ण सेट आहे. हा पहा, 3 पीसचा, तर तो 500चा आहे, पाहू शकता. तर मुलांसाठी गिफ्ट द्यायला वगैरे पण छान आहे. पहा, लग्नासाठी ह्या अशा प्रकारे छान घेऊ शकता. तर ह्या 300 रुपयाला आहेत. ह्या 300ला आहेत ना?
इकडे
आणि ही पण 300ला आहे.
वही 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 सर, बाकी ये सब 200 का है, ये सब 200 वाला है।
ओके, तर हे याच्यामध्ये डिझाईन आहेत आणि ह्या 200ला आहे.
ये देखो, ये भी 200 का है, 200।
हे कितीला आहे? ओके, तर ही 200ला आहे. कशा आहेत त्या दादा? ओके, तर हे पहा, ही सुद्धा 200ला आहे. तर आपण इथे जाऊन बघूया साड्या कशा आहेत त्या. तर हे पहा, हे मेघा साडीज म्हणून आहे, जांभळी नाक्यावर आहे, स्टेशन रोडलाच आहे. तुम्ही पाहू शकता इथे सुंदर असं साड्यांचं कलेक्शन आहे. हे पहा, तर तुम्हाला देण्या घेण्यासाठी अशा साड्या हव्या असतील तर सुंदर हा कलेक्शन आहे. तर तुम्ही नक्कीच इथे येऊन साड्या घेऊ शकता. घागरा वगैरे सुद्धा आहे, हे पहा. आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये आहे, हे पहा. आणि सुंदर साड्या आहेत. कशा आहेत ह्या? ही डोला सिल्क आहे ना?
हाँ, दोनों ये 3090, 3090.
कशी आहे दादा? किती? ओके, 3090. तर हे पहा आणि वेगळे वेगळे पॅटर्न आहेत, हे पहा हे. आणि इथे ही 200 रुपयाची साडी आहे. तर 100 रुपयापासून यांच्याकडे सुंदर अशा साड्या आहेत, हे पहा. ही कशी आहे साऊथ?
ये
ही 200.
ओके, तर ही सुद्धा 200ला आहे, तुम्ही पाहू शकता, सुंदर आहेत. आणि ह्या कशा आहेत दादा?
हां, या 300 रुपयाला आहे.
ओके, तर ह्या 300ला आहे.
हे चंद्रकोर पण येते, 300 रुपयाला आहे.
ओके, तर ही सुद्धा चंद्रकोर आहे आणि ही 300ला आहे.
हे बघा, बनारसीमध्ये ही पण 300.
ओके, तर ही बनारसीमध्ये आहे, 300ला आहे. आणि ही कोणती आहे?
ही कॉटनमध्ये, कपडा पण बघायला, कपडा पण सॉफ्ट कपडा, 300 रुपये.
ओके, ओके, ही कितीला? तर हे पहा, तुम्हाला उन्हाळ्यासाठी जर आता कॉटनमध्ये ऑप्शन हवा असेल तर छान अशी आहे ही आणि ही 300ला आहे. याच्यामध्ये कोणते कलर आहेत दादा?
कलर आहे ना बघा, कलर डिझाईन सर्व
कलर मिलेगा.
ओके, तर तुम्हाला इथे सर्व प्रकारचे कलर आणि डिझाईन तुम्हाला हवे तशा मिळतील आणि तुमच्या बजेटमध्ये मिळतील.
वेगळे वेगळे भरपूर भेटते.
तुम्हाला ह्या तुम्ही देण्यासाठी सुद्धा घेऊ शकता. ओके, तर ही सुद्धा हे पहा, काठापदराच्या आहेत ह्या, हे पहा. ही कशा आहेत? ह्या पण 300ला आहेत.
300, 300, 300.
ओके, तर पाहू शकता तुम्ही 300ला आहेत ह्या. ओके, म्हणजे जशा साध्या आहेत तशाच त्यांच्याकडे डिझायनर साड्या सुद्धा आहेत.
1500 सब
तर तुम्ही लग्नांसाठी वगैरे छान अशा या साड्या घेऊ शकता. आणि हा घागरा रेडी आहे ना?
और ऊपर एक घाघरा है 3500 का.
ओके, तर हा कसा? 3.5. तर हा पहा, रेडी घागरा तुम्हाला इथे अवेलेबल आहे आणि ह्या 3500चा आहे. हे पहा, यामध्ये कलर सुद्धा मिळतील. ओके, तर याच्यामध्ये कलर सुद्धा आहे.
आप चाहिए तो ऊपर ऊपर भी है, ऊपर है हाँ, 500
ओके, ही वाली. ओके, तर ही पहा, ही 500 आहे.
टाइम थोड़ा ठंडा।
ह्यामधली दाखवा दादा जरा. तर तुम्हाला इथे साध्या साड्यांपासून अगदी डिझायनर साड्यांचे कलेक्शन सुद्धा छान असं मिळेल, हे पहा. आणि हे पेटीकोट आहेत का? पेटीकोट काय रेंज आहे? पेटीकोटची रेंज आहे 125. आणि ह्या इकडे डिझायनर साड्या आहेत. 690 आहे ना? ब्रोकेडमध्ये आहे आणि सुंदर आहे. कलर तुम्ही पाहू शकता. आपल्याला ही जी आपण पाहिली तर त्यामधलीच आहे. आणि बाजू ओके, तर ओके, तर हे पहा, मार्केट प्राइस यांची जास्त आहे, तर यांच्याकडे हा होलसेल रेट आहे म्हणून ह्या तुम्हाला कमी किमतीमध्ये मिळतील.
90 सगळं मिक्स आहे. 1300 पर्यंत मार्केटमध्ये.
तुम्हाला कोणाला देण्यासाठी गिफ्टसाठी सुद्धा छान असा पर्याय आहे किंवा लग्न कार्यासाठी तुम्हाला हव्या असतील तर तुम्ही नक्कीच या दुकानात येऊन ना व्हिजिट करा. छान कलेक्शन आहे.
ही पटोलामध्ये.
ओके, तर ही पहा, ही पटोलामध्ये आहे आणि छान आहे. विथ ब्लाऊज आहे ना?
690. हो, 690.
ओके, तर ही 690 आहे.
हा पदर आहे.
हां, तर तुम्ही पाहू शकता, तुम्हाला ह्या उन्हाळ्यासाठी तर छानच असा पर्याय आहे.
हा पूर्ण साडी.
हे पहा, आणि ब्लाऊज कॉन्ट्रास्ट.
हो.
तर हे यामधले कलर आहेत पटोलामधले. तर त्यामध्येच ह्या सुंदर अशा साड्या आहेत आणि यामध्ये ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे. मार्केट प्राइस याची जास्त आहे, यांच्याकडे होलसेल रेटने ह्या सुंदर कलर आहेत.
आणि हा सगळा.
ओके, आणि हे सर्व कलेक्शन त्या कलरमधलेच आहे. ओके, तर हे पहा, जरा खोला. तर हा याच्यामध्ये ब्लाऊज आहे. तुम्ही कॉन्ट्रास्टचं खूप सुंदर आहे आणि अशा प्रकारे हा ब्लाऊज येतोय. हे पहा,
आणि हा पदर आहे.
कॉम्बिनेशन सुद्धा छान आहे.
ब्लाऊज आहे.
तर हे पहा, याच्यामध्ये सुद्धा सुंदर हे कॉम्बिनेशन आहे. वेअर साडी आहे आणि विथ ब्लाऊज आहे ना? विथ स्टिच ब्लाऊज आहे. पाहू शकता, सुंदर अशी आहे. आणि काय प्राइस आहे याची?
2000.
तर त्याची प्राइस आहे 2000 रुपये.
उसमें 1300 से स्टार्टिंग है.
आणि ओके, आणि ही रेडी नऊवारी आहे ना? कशी ही कशी आहे?
रेडीमेड नवा. ये 1500.
ओके, तर ही 1500 रुपयाला आहे.
अपना ये निकाली ना इसमें.
तर हे पहा, हे उमईचा डिझाईन लेडीज वेअर आहे. इथे तुम्हाला सर्व प्रकारचे.
मीशो का है ये, फ्री साइज रहता है।
ओके,
इसको तुम यहाँ से नॉट करके फिटिंग कर सकते हो। सेम उसका लुक ऐसा है, जब आप वेयरिंग करोगे, वेयर करने के बाद में ऐसा ही लुक आएगा।
तो फिटिंग करने के बाद उसका ओके पार्टी लुक जैसे आएगा.
और ये सब कॉट सेट है, तो नॉर्मल है, डेली यूज के लिए कॉट सेट है, पैंट रहता है अंदर।
ओके
ये चिकन करी में, चिकन करी ये देने वाला प्राइस बोलने वाला 1150 का है।
ओके, उसके क्या रेंज है? हाँ, वाओ, मस्त.
फिर ऐसा डेली यूज के लिए डेनिम का है, रैम्बो का ब्रांड है ये।
ओके
ये लॉन्ग में है, ये बोलने वाला प्राइस 1150 है, देने वाला 1000 रहता है फाइनल। और भी अच्छा खासा डिस्काउंट होता है।
ओके
और ये प्रेगनेंसी गाउन है, फ्री साइज रहता है ये, 5XL 6XL तक वेयर होता है ये।
ओके
और ये 900 रुपये का सेलिंग है, हम इसको 700 में भी दे डालते हैं कस्टमर बनाने के लिए। और ये पार्टी वेयर गाउन है, ये फ्री साइज रहता है, ये 4XL तक भी पहन सकते हो।
okay
फिर इसको प्लस ऐसा नॉट कर सकते हो आप।
ओके
तो ये इम्पोर्टेंट मटेरियल में कॉट सेट है, कपड़ा बहुत अच्छा रहता है, लॉन्ग टाइम तक आप वेयर कर सकते हो, कलर डल नहीं होएगा, बबल्स वगैरह नहीं आएगा। इसमें साइज अवेलेबल साइज है इसमें और इसमें।
ओके. और इसका क्या प्राइस बोला आपने? ये वाला वन पीस?
ये वाला ये फाइनल 1000 में आ जाएगा आपको।
हाँ,
कस्टमर लेके भी जाते हैं. और ये चिकनकारी वन पीस है, डेली यूज के लिए, ऑफिस वेयर के लिए. ये 700 का सेलिंग है, मगर हम 600 में दे
ऑफिस वेअरिंग आहे आणि हे तुम्हाला 600 पर्यंत येतील. म्हणजे छानपैकी तुम्हाला डिस्काउंट करून डिस्काउंट रेटनेच तुम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे. सुद्धा छान आहे हे पहा.
और ये पोंचो शर्ट है ये।
ओके.
ये 500 का हमारा रेगुलर कस्टमर लेके ही आता है. कोई न्यू कस्टमर रहेगा तो 600 हम बोलते हैं, 500 में सेल कर देते हैं.
ओके. ओके.
इसमें कलर का ऑप्शन भी है, कलर आपको मिलेंगे इसमें बहुत.
हे पहा, तर छान. काय कोणता शर्ट म्हणतात त्याला?
पांचो कफ्तान जैसा रहता है और डेली यूज के लिए ऐसे वन पीस रहते हैं हमारे पास, बेसिक रहता है, अच्छा रहता है.
ओके, पांचो कप्तानी जैसा. ओके.
500 का सेलिंग है इसका फाइनल.
तर हे 500 रुपयाला सेलिंग आहे, हे पाहू शकता तुम्ही.
ऑफिस वेयर के लिए अच्छा कलेक्शन है.
तर हे सुद्धा छान आहे.
फिर ऐसा रहेगा ट्यूनिक, ये वन पीस है, जितना चाहे उतना ऐसा रहेगा, ऐसा भी रहता है.
ओके. हाँ, ये भी मस्त है.
फिर ये सब आएगा आपको चिकनकारी में, इसमें भी कलर ऑप्शन है, ब्लैक कलर आएगा, येलो है,
ओके. याच्यामध्ये साईज, इसमें साईज मिलेगा?
फ्री साइज ही रहता है ये.
ओके.
बैक साइड इसके स्ट्रेचेबल रहता है, रबड़ रहता है.
ओके, तर स्ट्रेचेबल आहेत आणि
फिर ऐसा रहता है डेनियम का ट्यूनिक,
ओके, तर हे पहा, ह्या डेनिममध्ये सुद्धा सुंदर असा आहे आणि पार्टी वेअर सुद्धा तुम्ही यूज करू शकता.
इसमें भी साइज मिलेगा आपको, साइज अवेलेबल है. ऐसा शॉर्ट वाला वन पीस डेनियम का,
हा, तर हा सुद्धा डेनिममध्ये आहे आणि सुंदर कलेक्शन आहे.
इसमें भी कलर ऑप्शन है.
याच्यामध्ये फ्री साईज आहे का हे?
हाँ नहीं, ये बॉडी फिटिंग रहता है, ऐसा लुक आएगा इसका, बॉडी फिटिंग रहता है.
ओके, तर हे ओके, हां, तर हे पहा, हे अशा प्रकारे दिसतो आणि हे बॉडी फिटिंगच आहे, पण कलर आहे त्याच्यामध्ये.
जो हेल्दी रहते हैं उनको नहीं आएगा. ये ट्रैक सूट वगैरह रहता है.
ओके, आणि याची काय रेंज आहे?
और 200 ये 700 का एसोस का ब्रांड है ये, बबल्स वगैरह नहीं आएगा.
ओके,
इसमें कलर ऑप्शन रहता है, ये कलर है.
आणि हा कसा आहे?
ये फाइनल 900 रुपये में आ जाएगा. ये
ओके.
पॉन्चो है, वो कफ्तान जैसा शर्ट पैंट है.
ओके,
फिर ऐसा रहता है,
आणि हे कसे आहे? क्रॉप सारखे, क्रॉप टॉप सारखे.
ये 250 के सेल में, ये भी एसोस के टी शर्ट से ब्रांड है ये, ऐसा रहेगा 250 में.
ओके.
कलर ऑप्शन है इसमें, 250 का सेल रहता है ये. और ये 200 रुपये का टॉप का सेल है, वेस्टर्न टॉप
ओके, तर हे ओके, तर हे वेस्टर्न टॉप 200 रुपयाला आहेत. तर कलेक्शन खूप सुंदर असं आहे. तर तुम्ही इथे आलात तर नक्की यांच्या शॉपला व्हिजिट द्या आणि छान कलेक्शन आहे वेस्टर्न डेली वेअर आणि छानच असं आहे. ऑफिस वेअर सुद्धा तुम्हाला मिळेल. इथे तुम्हाला डेनिममध्ये सुद्धा ऑप्शन्स आहेत, हे पहा. आणि पार्टी वेअर सुद्धा छान असं आहे आणि प्लस साईजमध्ये तुम्हाला खूप व्हरायटी मिळेल आणि सायझेस सुद्धा सर्व अवेलेबल आहेत.
ऑफिस वेयर के लिए ऐसा लुक आता है इसका, इसको नॉट देता है कंपनी.
ओके, हां, ओके, तर हे पहा, अशी नॉट दिलेली आहे आणि हा दिसायला असा दिसतोय. हे पहा, याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत, सुंदर अशा आहेत.
कलर ऑप्शन है इसमें.
हे पहा, तुम्हाला जर हटके आणि युनिक ड्रेसअप करायचा असेल तर नक्कीच छान कलेक्शन आहे यांच्याकडे. हे पहा.
ओल्ड नेवी के वन पीस है ये, old navy.
Okay, म्हणजे यांच्याकडे सगळं ब्रँडेड आहेत, पीस सुद्धा ब्रँडेड आहेत आणि तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये बसणारे असं प्राइस सुद्धा आहे.
colour option है इसमें. और कस्टमर ये भी मांगता है प्लेन में, प्लेन कलर में वन पीस.
ओके, तर प्लेनमध्ये सुद्धा वन पीस आहे. हे पहा, सुंदर आहे. 500.
500 फायनल.
ओके, 500.
मध्ये बघा.
आपल्याकडे छोटा स्टॉल आहे, तर कप्तान सुद्धा आहेत.
कप्तान नाईट वन पीस आहे.
हे पहा, हे कसे आहे?
350ला एक आहे, दोन घेतले तर 600ला.
दोन घेतले तर 600ला.
600.
कलर कोणते आहे त्याच्यामध्ये?
असे घेतले 300ला एक, 500ला दोन.
ओके, 300ला एक आणि 500ला दोन.
दोन घेतले 500ला दोन.
साईज छोटी आणि ही प्लस साईज आहे.
फ्री साईजचे असतात सर्व.
ओके, याच्यामध्ये कोणते कलर आहेत बघू? 300 रुपये. आणि ह्या पैठणी ह्या कशा आहेत? 400. तर हे पहा, इथे या राधाकृष्ण यांचा स्त्री पोशाख महोत्सव 20 ते 50% ऑफर आहे. हे पहा. ओके, ही पहा, हे छोटे छोटे तुम्हाला असं द्यायला हवे असतील तर ह्या 40 रुपयाला आहेत. छान. ह्या कशा आहेत? ह्या पण 40ला?
40ला.
ओके, सगळ्या 40ला आहेत का?
40, 50, 60.
ओके, तर जशी पर्स आहे तशी. आणि ही 60 रुपयाला येणार. ओके, हे 250ला आहे.
दो इधर दो.
हे कितीला?
हां, नाही, 150 रुपये.
ओके, 150. आणि हे?
हे 200. इधर दो, वैसा नहीं डालना है.
हे पहा, हे 200ला आहेत आणि याला असं छान क्लिप आहे. हे पहा अंबाड्यामध्ये. दादा, काही कमी जास्त होतील का त्याच्यामध्ये?
हां, होऊन जाईल.
किती होणार? आणि हे बांधायचं आहे, नॉट आहे का याला?
हां, इलास्टिक आहे, लहान मोठं होईल.
ओके, तर हे कसं आहे?
ते 250ला आहे. दोन डिझाईन आहे, एक हा आहे, एक असं आहे.
कोणते आहे? आणि
ते इलास्टिक खेचला तर छोटा होऊन जाईल तो.
खेचल्यावर जरा बघू, दाखवा मला. मग काय कमी जास्त काय किती होणार?
हे 120ला आहे. हे साधा पायथा 50ला आहे. केसाच्या क्वालिटी.
याच्यामध्ये कलर कोणता आहे बघू?
एक हा, एक ब्लॅक कलर.
ब्लॅक बघू.
ठीक आहे.
आहे. करवंद कसे आहेत मावशी?
40ला पाव.
40ला पाव. आणि काजू?
काजू 250 रुपये किलो, 200 रुपये.
बस आहे.
आणि आंबा 200 रुपये किलो.